स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 82 आणि त्याचं विवरण. अभंग असा: काय वर्णू स्वामी लीला ज्यांची अनुभूती मला, स्वामी करुणी अकर्ता त्याचे सत्ते सफलता, अंतरीचे तोची जाणे भक्ता पडू न दे उणे, जरी एकरूप होसी ब्रह्मानंदी तूची रमसी, गुरुकृपाची कारण तुझे हाती काय जाण, नको नको अहंकार व्यर्थ सर्व बडिवार, जयावर्मयाचे ठावे स्वामीपदी लीन व्हावे. गुरुपदी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. या अभंगाचा भावार्थ असा: अपरिमित न मोजता येणारा आनंद म्हणजे घनानंद, जो कधीही कमी किंवा जास्त होत नाही. त्याची अनुभूती स्वामी कृपेनं मला लाभली. स्वामींच्या या लीलेचं वर्णन शब्दात कसं करता येईल? ते अशक्य आहे. स्वामींच्या सामर्थ्यानंच ही माझी प्रार्थना सफल झाली. नवल हेही आहे की स्वामी करून अकर्तेपणाच्या भूमिकेत आहेत. माझ्या अंतरीची स्वरूपप्राप्तीची तळमळ त्यांनी जाणली. भक्ताच्या मागणीची पूर्तता ते करतात. त्यांच्याशी समरस झालो आणि ब्रह्मानंदात त्यांनी मला रमवून टाकलं. हे सर्व गुरुकृपा सामर्थ्यामुळंच घडलं. आपल्या हातात काही असत नाही हे खरं. आता मी अविद्या प्रभावातून सुटलो याचा यत्किंचितही अहंकाराचा स्पर्श नको. आपल्या अवस्थेची प्रौढी मिरवणंही नको. हे सद्गुरू श्रेष्ठा, तुझ्यापदी मी लीन व्हावं हेच उत्तम. लीनता, नम्रता, शरणागतता हेच गुरुकृपा प्राप्तीतील आणि साधनेतील मुख्य वर्म आहे हे कळलं. ब्रह्मानंद म्हणतात तो गुरुचरणीचा प्रसाद आहे. श्री स्वामी स्वरूपानंद हे कैवल्यदाते परम ईश आहेत. या अभंगावरचं चिंतन असं: केवळ शब्दज्ञानानं साक्षात्कार होत नसतो. केवळ महावाक्याचं बौद्धिक विवरण करणं हे सद्गुरूंचं काम नव्हे, तर जीवाची ब्रह्मरूपता व्यक्त स्वरूपात त्या शिष्याला अनुभवित करणं हे मुख्य कार्य असतं. सद्गुरू अनुग्रह देताना शिष्याच्या ठिकाणी शक्तिपात करतात. ज्यावर अनुग्रह केला जातो तो साधक तीव्र मुमुक्षू असेल तर तो अल्पकाळात ब्रह्मरूप झाल्याचा अनुभव येईल. पण तो मंद साधक असेल तर त्याला अनुभव येण्यास दीर्घकाळ लागेल.
एक गोष्ट नक्की की अधिकार संपन्न सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह कधीही वाया जात नाही. आणि हेही तितकंच खरं आहे की सामर्थ्य संपन्न नसलेल्या गुरुनं दिलेल्या अनुग्रहाला काडीचाही अर्थ असत नाही. शिवाय शिष्य हा अनन्य शरण असणारा, श्रद्धायुक्त, विवेक वैराग्ययुक्त, सत्कर्म सद उपासना करणारा, स्वधर्म पालन करणारा असावा. या सर्व गुणांनी युक्त असेल तरच तो शुद्ध ज्ञानाचा अधिकारी होतो. शिष्याला आत्मसुखलाभ व्हावा यासाठी गुरुकृपा झालेली असते. शिष्य लक्षण समासात समर्थांनी सत्शिष्याची अनेक लक्षणं सांगितलेली आहेत. गुरुसत्ता अगाध आहे, अमेय आहे, द्वंद्वातीत अवस्था लाभ त्या सद्गुरु कृपेनंच प्राप्त होते. जो शिष्यासी मेळवी सद्वस्तू ते, ते सद्गुरू होत. जो स्वरूपी करी समाधान तोची सद्गुरू, असं नाथ महाराज सांगतात. त्या परमसत्तेशी एकरूप समरस होतो त्याला ब्रह्मानंद प्राप्ती होते. गुरुकृपाची कारण तुझे हाती काय जाण. हे मामांचं सांगणं किंवा त्यांचा तो निर्णय हा फार महत्त्वाचा निर्धार आहे. आपलं कर्तेपण खरं नसून ईश्वराचं कर्तेपण तेच खरं आहे हे ओळखतो तो सात्विक भक्त होतो. अहंकार समूळ नाहीसा होणं आणि स्वस्वरूपाचं पूर्ण स्मरण होणं म्हणजेच मोक्षप्राप्ती होय. स्वामी स्वरूपानंद सांगतात, स्वामी म्हणे लाभे अवीट आनंद, लागलासे छंद स्वरूपाचा. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरू चरण उपासिता. हा स्वामी स्वरूपानंदांचा अभंग चरण आणि सद्गुरू स्वामी कृपाळू समर्थ सेवोनी कृतार्थ अमलानंद हा अमलानंदांचा अभंग चरण यातील साम्य एकच आहे. सात्विक भक्तिभावानं, आनंदानं, कृतज्ञतेनं उत्स्फूर्तपणे निघालेले हे धन्योद्गार आहेत. हे होतं अभंग क्रमांक 82 याचं विवरण. उद्याच्या भागात आपण अभंग क्रमांक 83 याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.